नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे मीनाला आलेला एक भयंकर अनुभव. कथेचे मूळ नाव आहे निरोप. कथेचे लेखक आहेत दीपक पाटील. कथेला आता सुरुवात करू. रात्रीचे साडेनऊ होऊन गेले होते. प्रकाश आपल्या बंगल्याच्या समोरील पोर्चमधील रिक्लायनर खुर्चीवर रेलून बसला होता. अंधार दाटू लागला होता. हवेत छान गारवा जाणवत होता. जवळच कुठेतरी पाऊस पडला होता. प्रकाशची नजर शून्यात होती. बंगल्याच्या समोरील रस्त्यावरून तुरळक वाहनांची ये जा सुरू होती. गाडी येताना काही क्षण प्रकाशाचा झोत दिसायचा आणि गाडी निघून गेली की पुन्हा तोच मिट्ट काळोख पसरायचा. पण प्रकाशला या काळोखाची आता सवय झाली होती. गेली दहा बारा वर्षे तो इथे एकटाच राहत होता. गावापासून एक दीड किलोमीटर दूर या बंगल्यामध्ये. इथला एकटेपणा जणू त्याचा सोबती बनला होता आणि रात्रीचं असं बाहेर पोर्चमध्ये बसून ये जा करणारी वाहनं बघणं हा त्याचा नवीन पास टाईम होता. अचानक आकाशात विजेचा लखलखाट झाला. प्रकाशनं आकाशाकडे नजर वळवली. काळे ढग दाटू लागले होते. वारा आता नुकतंच जन्मलेल्या वासरासारखा चोहीकडे दौडू लागला होता. हलकेच धुळीचे लोट सुद्धा उठू लागले होते. पाऊस येणार बहुतेक असा विचार करून प्रकाश उठला आणि आत गेला. रात्रीचे साडे दहा वाजत आले होते. एव्हाना बाहेर धो धो पाऊस कोसळायला सुरुवात झाली होती. वाऱ्याने तर ताळा सोडला होता. एखाद्या मस्तवाल हत्तीसारखं रौद्र रूप त्यानं धारण केलं होतं आणि त्याच्या नादी लागून पावसाच्या सरीसुद्धा पिसाटल्यासारख्या झाल्या होत्या. हॉलच्या मध्यावर असलेल्या गोलाकार झुमराखाली ठेवलेल्या शिसवी लाकडाच्या आराम खुर्चीवर प्रकाश बसला होता. हलकेच हेलकावे खात तो समोरच्या खिडकीतून वळवाच्या पावसाचा हा धुमाकूळ पाहत होता. गेट बाहेरील रस्त्यावरून आता क्वचितच एखादं वाहन जात होतं. वळवाचा पाऊस. अशाच पावसात एके सायंकाळी त्यानं आणि शुभ्रानं मस्त धमाल केली होती. शुभ्रा म्हणजे त्याची सहा वर्षांची मुलगी. तिच्या आठवणीने त्याच्या डोळ्यात न कळत पाणी दाटून आलं.
समोरच्या मेजवर ठेवलेला तिचा फोटो हातात घेऊन त्याने हलकेच तो उराशी कवठाळला. पुढच्याच क्षणाला स्वतःला सावरत तो परत खुर्चीकडे वळाला आणि इतक्यात त्याला बंगल्याच्या लोखंडी गेटचा आवाज आला. कुणीतरी गेट उघडलं बहुतेक. कोण आलं एवढं रात्री मरायला? फुकटची डोकेदुखी, असे विचार करत प्रकाश काहीसा वैतागला. ह्या एकटेपणाची आता त्याला इतकी सवय झाली होती की त्याला आता कुणाशी संपर्क संबंध नको होता. त्यात कुणी असं आगंतुक येणं म्हणजे त्याच्या सहनशीलतेचा अंतच. एवढ्यात दारावरील बेल वाजली. उघडावा का दरवाजा का नकोच? एवढ्या रात्री कोण असेल? कुणी चोर वगैरे तर नसेल? पण खरंच कुणाला मदत हवी असेल तर? असे विचार करत तो पुढे झाला आणि दरवाजाच्या लेन्समधून बाहेर पाहू लागला. पोर्चमधील दिव्याच्या मंद प्रकाशात त्यानं पाहिलं, कुणी स्त्री उभी होती. तिचं वय साधारण पस्तीशीच्या आसपासचं होतं. ती पावसात भिजली होती, थंडीनं कुडकुडत होती. बिचारी, घ्यावं का नको आत? खरंच गरजू आहे का काही फारस असेल? असे विचार करत मनाचा हिय्या करत त्याने दरवाजा उघडला. माफ करा हं, तुम्हाला त्रास देतीये, पण हा पाऊस बघा ना, थांबतच नाहीये. रेनकोट पण नेमका आजच विसरला. स्कूटर चालवणं शक्यच होत नाहीये आणि त्यातच तुमचा बंगला दिसला. वाटलं थांबावं थोडा वेळ. प्लीज आत येऊन थांबलं तर चालेल का? पाऊस ओसरला की जाईन मी, ती बाई म्हणाली. तिचा आवाज एवढा मधाळ होता की प्रकाश ऐकतच राहिला. कुण्या बाईचा आवाज ऐकून दहा बारा वर्ष होऊन गेली होती. तुम्हाला आवडणार नसेल तर जाते मी, त्रास दिल्याबद्दल सॉरी हं, ती बाई म्हणाली आणि ती जायला निघाली. अ, माफ करा, मी तुम्हाला ताटकळतच ठेवलं बाहेर. या ना, आत या, असे म्हणत प्रकाश बाजूला सरकला आणि तिला घरात घेत त्याने दरवाजा बंद केला. हॉलमध्ये आत आल्यावर त्यानं तिला निरखून पाहिलं. ती बाई खरंच फार सुंदर होती. तिनं साडी नेसली होती. कसल्याशा ड्रेस कोडसारखी ती साडी वाटत होती. लांब केसांची वेणी कमरेपर्यंत आली होती. पावसात भिजल्याने ती स्त्री अजूनच मादक दिसत होती. तिला सोफ्यावर बसण्याचा इशारा करत तो पटकन बाजूच्या बेडरूममध्ये गेला आणि एक टॉवेल आणि एक ड्रेस घेऊन आला. त्या समोरच्या बेडरूममध्ये जा, केस नीट पुसून घ्या आणि हा ड्रेस घाला. माझ्या बायकोचा ड्रेस आहे, स्वच्छ आहे, प्रकाश म्हणाला. तसे ती उठली आणि ड्रेस आणि टॉवेल घेऊन बेडरूमकडे वळाली. तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे प्रकाश पाहतच राहिला. पुढची पंधरा मिनिटं जणू तो आराम खुर्चीत बसून तिची वाटच पाहत होता आणि ती बाहेर आली. पांढरा रंग तिच्या अंगावर अजूनच खुलून दिसत होता.
ती येऊन काहीसं अंग चोरून सोफ्यावर बसली आणि काहीतरी बोलायचं म्हणून बोलली, माफ करा हं, मी ओळख करून द्यायला विसरले. मी मीना. ह्या गावाच्या पुढे संग्रामपूर गावात आरोग्य केंद्रात मी नर्स आहे. दोन महिन्यांपूर्वीच बदली झाली आहे इथे. माझं गाव केळघर, तुम्हाला माहीतच असेल. रोज संग्रामपूरला अपडाऊन करते स्कूटरवर. आज उपकेंद्रातून निघायला उशीर झाला. एका पेशंटला I V लावावं लागलं आणि ते संपायला साडेनऊ झाले. त्यामुळे उशिरा निघाले आणि पावसानं गाठलं. म्हणजे तिच्या अंगावरील साडी हा ड्रेस कोडच होता. माफ करा, पण माझ्याकडे खायला काहीही नाहीये, म्हणजे मी बनवतच नाही, प्रकाश काहीसा संकोचाने म्हणाला. नको नको, त्याची काहीही गरज नाहीये. घरी पोचायला उशीर लागणार म्हणून मी गावातल्या त्या इराण्याच्या हॉटेलमध्ये चहा सामोसा घेतला आहे. तुम्ही इथे एकटेच राहता? घरी दुसरं कोणी दिसत नाहीये? मीनाने विचारलं. हो, मी एकटाच राहतो. बायको आणि मुलगी बारा वर्षांपूर्वी कार ॲक्सिडेंटमध्ये गेले. नंतर दुसरं लग्न वगैरे केलं नाही. चाळीशी गाठली आणि तसंही मला त्या गोष्टीत काही इंटरेस्ट राहिला नाहीये, भावनांना आवर घालत प्रकाश म्हणाला. ओह, सो सॉरी, मीना उद्गारली आणि काही वेळ हॉलमध्ये शांतता पसरली. बाहेरून फक्त धो धो पावसाचा आवाज येत होता. कोपऱ्यातल्या फायर प्लेसकडे मीनाचं लक्ष गेलं. तुमची हरकत नसेल तर थोडं शेकूयात का? थंडी फारच आहे नाही? मीना म्हणाली. प्लीज नको, मला धुराची ॲलर्जी आहे, ठाम नकार देत प्रकाश उठला आणि त्यानं टीव्ही सुरू केला. तुमच्या घरी कोण कोण असतं? परत खुर्चीवर येऊन बसत त्यानं विचारलं. सध्या मी आईकडे माहेरी राहते. आई आणि मी. बाबा सहा वर्षांपूर्वी गेले. माझं लग्न झालं होतं, पण लग्न कसलं, फसवणूकच म्हणा ती. नवरा पक्का दारुडा होता, तरीही आईच्या सांगण्यावरून संसार करत राहिले. प्रेग्नंट होते मी आणि एक दिवस त्या दारुड्याच्या मारहाणीत गर्भपात करावा लागला. मग सोडून दिलं त्याला. आईकडेच असते आता, डोळे पुसत मीना म्हणाली. तिची कहाणी ऐकून प्रकाश सुद्धा भावूक झाला. पोटच्या मुलाला गमावणं किती क्लेशदायक असतं मी चांगलं समजू शकतो, आपल्या मुलीच्या आठवणीने व्याकुळ होत प्रकाश म्हणाला. पावसाचा तांडव अजूनही सुरूच होता. बंद होण्याऐवजी त्याचा जोर वाढतच चालला होता. आता रात्रीचे बारा वाजून गेले होते. मीना टीव्हीवर सुरू असलेलं न्यूज चॅनल पाहत होती. प्रकाश उठला.
मी झोपायला चाललोय. पाऊस थांबेल असं वाटत नाही. तुम्ही आता सकाळीच निघा. या बाजूच्या बेडरूममध्ये तुम्ही झोपू शकता. पाणी वगैरे हवं असेल तर किचनमधून घ्या. तिथे वरती माझी बेडरूम आहे. काही गरज पडल्यास आवाज द्या. आणि हो, माझं नाव प्रकाश. इतके बोलून प्रकाश जिना चढून त्याच्या खोलीत झोपायला निघून गेला. इकडे मीना सोफ्यावर आडवी होऊन न्यूज बघत होती. तिला सुद्धा पेंग आली होती आणि तिने डोळे मिटले. सकाळचे साडेसहा सात वाजले होते. मीना उठून बसली. रात्रभर ती सोफ्यावरच झोपली होती. तिचं अंग काहीसं अवघडलं होतं. घरात कसलीच हालचाल जाणवत नव्हती. तिने वर नजर टाकली. प्रकाशच्या खोलीचं दार बंदच होतं. कदाचित प्रकाश अजूनही झोपलेच असावेत असा विचार करून तिने तिची पर्स उचलली. ती जिन्यातून वरती गेली. तिने प्रकाशच्या खोलीचा दरवाजा ढकलला, पण तो आतून बंदच होता. अंदाज घेण्यासाठी तिने दरवाजाला कान लावला, पण आत कसलीच हालचाल जाणवत नव्हती. प्रकाश अजूनही झोपला आहे असंच जाणवत होतं. त्यामुळे ती जिना उतरून खाली आली आणि पर्समधून कागद काढून तिने एक नोट लिहिली. कालच्या पाहुणचाराबद्दल धन्यवाद, मीना. आणि खाली आपला मोबाईल नंबर सुद्धा लिहिला. ती नोट टिपॉयवरील पॉटखाली सरकवून ओली साडी तशीच हातात घेत ती घरातून बाहेर पडली. स्कूटरच्या डिकीत साडी ठेवून ती स्कूटर घेऊन बंगल्याच्या बाहेर रस्त्याला लागली. शंभर एक मीटर पुढे गेली असता सायकलवरून जाणाऱ्या एका दूधवाल्याने तिला हात केला. तसे ती थांबली. तुम्ही त्या संग्रामपूरच्या दवाखान्यातील नर्सबाई ना? दूधवाल्याने विचारलं. हो, काय काम आहे? मीना वैतागलेल्या सुरात म्हणाली. अहो, त्या बंगल्यात का गेला होतात तुम्ही? तुम्हाला माहिती आहे का, प्रकाश सरपोतदारांचा बंगला आहे तो. तो दूधवाला म्हणाला. हो, माहिती आहे मला. निघू का मी? थोडी घाईत आहे, मीना म्हणाली. अहो बाई, तिथे जात जाऊ नका. बारा वर्षांपूर्वी त्या प्रकाशने आपल्या बायकोचा खून केला त्या घरात. अहो, बायको फार लफडेबाज होती त्याची आणि हा प्रकाश सदैव पैशाच्या मागे असायचा. त्या बाईनं आपल्या यारासोबत पळून जाण्यासाठी पोटच्या पोरीला सुद्धा मारलं आणि ती पळून गेली यारासोबत. पण प्रकाशने तिला आणि तिच्या याराला एक महिन्याच्या आत शोधून काढलं आणि त्या बंगल्यात आणून दोघांनाही पिस्तुलाच्या गोळ्या झाडून ठार केलं, तो दूधवाला म्हणाला. ते सर्व ऐकून मीनाला मोठा धक्काच बसला. कालची रात्र आपण एका भयंकर माणसासोबत होतो, त्याच्या घरात होतो हे आठवून मीनाला मोठा शॉकच बसला.
शॉकिंगच आहे हे, पण मला हे सर्व माहीत नव्हतं. माहिती असतं तर गेलेच नसते त्या घरात. पण खरं तर तो माणूस चांगला वाटला मला, मीना म्हणाली. माणूस? कोण माणूस बाई? अहो, ते दोन खून केल्यावर प्रकाशनं स्वतःला झुमराला लटकवून जीव दिला. तो बंगला आता रिकामाच असतो, कुणीही राहत नाही तिथे. इतके बोलून तो दूधवाला निघून गेला. आता मात्र मीनाचे हातपाय लटलट कापू लागले. कालची ती रात्र आठवून तिचं अंग शहारलं. तिचे ओठ कोरडे पडले. तिच्या डोळ्यांपुढे अंधारी आल्यासारखं वाटलं आणि इतक्यात तिचा फोन वाजला. भांबावलेल्या अवस्थेत तिने फोन कानाला लावला. खूपच खरखर ऐकू येत होती आणि त्या खरखरीत सुद्धा तिने तो आवाज ओळखला. अहो, निरोप न घेताच गेलात, या पुन्हा अशाच केव्हा तरी. तो आवाज प्रकाशचाच होता. मित्रांनो, ही लघुकथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.